मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर नऊवाऱ्या साड्यावरती हा व्हिडिओ आहे. खास तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी हा व्हिडिओ मी करत आहे. हे ऑलरेडी तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये हे साड्या पाहिल्या असतील, जेव्हा कलर दाखवायला असेल तेव्हाही मी त्या साड्या दाखवलेल्या होत्या. तर परत मी तुम्हाला सविस्तर ह्याच्यात सांगण्याचा प्रयत्न करते. साड्याच्या किमती किती सुरुवात होते, कमीत कमी 500 रुपयापासून साड्या आहेत ते 5000पर्यंत, ते लाखापर्यंत पण आहेत. पण 500 ते 5000च्या दरम्यानच्या जास्त शिवण्यात येतात. 500ची साडी खूप कमी शिवण्यात येते, खूप सिंपल असते, खूप साधी असते, कॉटन असतं, म्हणजे तो प्युअर कॉटनही नसतं. तुम्ही एक दोनदा वापरू शकता किंवा तुम्ही असे नाही आहे की ते जास्त वापरण्यात येत नाही, पण तुमचं इच्छा असेल तर तीही साडी तुम्ही वापरू शकता. कमीत कमी माझ्याकडे जास्त करून ऑर्डर 2500च्या साडीला जास्त आहे आणि 1500च्या सुरुवातीपासून मी साड्या तुम्हाला रेफर करते, कारण पदर हेवी पाहिजे. आत्ता सगळ्या कार्यक्रमासाठी आपण नऊवाऱ्या जास्त करून वापरण्यात येतात आणि ही रेडी टू साडी असते की फक्त तुम्हाला ते पायजाम्यासारखी नाडी बांधायची असते त्याला. मी वेअर केलेल्या साड्या किंवा मी शूट केलेल्या साड्या तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटत असते. नवीन जे कोणी असतील त्यांना माहिती नसेल, कदाचित आधीचे व्हिडिओ पाहण्यात येत नसेल, तर तुम्ही प्लीज व्हिडिओ आधी सगळे चेक करा, कारण दुपारचा जो व्हिडिओ असतो तो कदाचित 15-16 मिनटाचा असतो, जास्तीत जास्त 15 मिनटाचा असतो. त्यात मी सविस्तर दाखवते, त्या साडीचं असू दे किंवा माझं ब्लॉगिंग आहे किंवा माझं जे काही रेग्युलर कामं असतात किंवा ऑर्डर असतात ते आहे. मिनी ब्लॉगमध्ये कमी वेळेमध्ये बाकी फक्त मी शिलाईचे सगळे उत्तरं किंवा कटिंगचे व्हिडिओ, स्टिचिंगचे व्हिडिओ असतात आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये सगळे फक्त साड्यांचेच एका मिनटाचेच ते व्हिडिओ असतात, ज्यात तुम्हाला प्रॉपर सगळ्या त्या साड्या पाहायला भेटतात. काय होतं कधीकधी आपण जेव्हा साड्या ऑर्डर करायच्या असतो तेव्हा ऑर्डर करताना बरेच आपणाला प्रश्न असतात की ऑनलाईन ऑर्डर करतो, त्या किमतीची साडी असते का, आमच्या मापाची होईल का, व्यवस्थित होईल का. इतक्या दिवसापासून मी काम करते तर एक विश्वासाचं नातं आहे, कोणाला कोणी फसवून पुढे जाईल तर ते बोलतात ना, कर्माचे फळं तुम्हाला इथंच फेडायचे असतात. त्यामुळे अविश्वासाचं काम हे आम्ही करतच नाही कधी, कारण कित्येक वर्षापासून मी हे काम करते. तर ज्या किमतीत असतात त्याच किमतीच्या आम्ही साड्या जास्त करून दाखवतो, तुम्हाला ज्या किमतीत हव्या असतील तेच दाखवतो. पण समजा एकदम साधी असेल, तुमचा कार्यक्रम असेल आणि साडी खूप सिंपल असेल, जे तुम्हाला तसं त्या किमतीत बसत नसेल तर आम्ही त्या किमतीचंही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. कारण नऊवाऱ्या साड्या ह्या कार्यक्रमातच घालतात आणि कार्यक्रमात घातल्यानंतर ती साडी थोडीशी शोभून उठून दिसायला हवी, त्यामुळं पदर भरगच्च, बॉर्डर एकदम सुंदर अशा पद्धतीच्या साड्या असतील तर खूप छान वाटतात. आणि तुम्ही रेंटवरतीही घेऊ शकता, रेंटनेही साड्या आमच्याकडे अवेलेबल असतात, पण कुठल्या साड्या असतील त्यावेळेस तेही सांगू शकत नाही. नॉर्मल जास्त करून कसं असतं, जेव्हा तुम्ही साडी सिलेक्ट करता, मी स्वतः शॉपमध्ये जाते, त्या साड्यांचे तुम्हाला व्हिडिओ कॉलिंगवरती त्या साड्या दाखवतो. बरेच व्हिडिओ केलेत की कलर एक चॉईस करतात आणि गेल्यावर दुकानात वेगळीच साडी घेतात. हे नेहमी होत असतं, कारण तिथं आपणाला लक्षात येतं पाहिल्यानंतर आपल्या बजेटनुसार. कोण जे बजेट सांगते त्यापेक्षा कमी बसतं आहे, कोण बजेट सांगते त्यापेक्षा जास्तही होते. पण साडी ही तुमच्या आवडीची, तुमच्या मनाप्रमाणे हे आम्ही शिवून देतो. पण त्याच्यामध्ये तुम्हाला थोडं तरी वेळ द्यावा लागतो. असं नाही की तुम्ही आज सांगितलं आणि आम्हाला आजच ती साडी लगेच भेटेल, कारण आमच्याकडे कुठलीही साडी रेडी नसते. आम्ही ऑर्डर घेतो, त्यानंतर साड्या ऑर्डर करतो आणि त्यानंतर शिवून आम्ही तुम्हाला घरपोच पोचवतो. कारण ह्याच्यामध्ये कसं असतं, बल्कमध्ये ज्या साड्या असतात ते जे असतात ते ज्या शॉपमधून घेते ते त्यांच्या असतात. त्यांच्याकडचेही साड्या रेंटवरती देतात, तेव्हा आम्ही ॲडजस्ट करून दोघंही मिळून त्या साड्या देत असतो. तुम्ही सगळ्या साड्या फोटोत पाहिले तर आता हा एक व्हिडिओ आहे जो तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्येही पाहिला असेल. ही साडी कांजीवरम बनारसी पॅटर्नमध्ये अशी आहे आणि ह्याच्यावरती विथ ब्लाऊज आहे आणि खूप सुंदर डिझाईन केलेले आहे. तर तुम्ही पाहू शकता की कसं त्याचा लुक येतो, काय येतो. तर शॉर्ट व्हिडिओ प्लीज पहा आणि ऑर्डर खूप छान येतात, तुमचा रिप्लाय खूप छान येतो, त्यामुळे मी ही इतके कामं करू शकते आणि सगळीकडूनच ऑर्डर येतात. एकटीचं काम नाही आहे, कारण दिवसाला आम्ही 10-10 साड्या शिवतो, तर मला मदत करणारे भरपूर जण आहेत, त्यामुळं माझं काम खूप छान पद्धतीने चालतं. तसंही तुम्ही सगळेजण सोबत आहेत, तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे हे सगळ्या गोष्टी इझिली मला जमतात. कारण सबस्क्रायबर जे कोणी आहेत आपल्या फॅमिलीत ते त्यांचे भरपूर असे ऑर्डर येत असतात. साड्यांचे राहू दे, ब्लाऊजचे राहू दे, वन पीसचे राहू दे, नऊवाऱ्यांचे राहू दे, त्याच्यामुळे ह्या साड्या तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचत असतात, क्वालिटीमध्ये नो डाऊट. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा ना, ऑर्डर द्या.